अहमदनगरमध्ये मोठी अंगणवाडी भरती, मुलाखत नाही, असे होणार गुणांकन. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. तर पाहूया बातमी सविस्तर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये रिक्त असलेल्या सातशे सत्तावीस अंगणवाडी मदतनीसांची भरती प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे. एकात्मिक बालविकास सेवा अंतर्गत ही पद भरती प्रक्रिया जिल्हा परिषदेकडून सुरू करण्यात आली असून त्यावर प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीअंतर्गत बारावी उत्तीर्ण महिलेला गावातच नोकरीची संधी मिळणार आहे. भरतीसाठी समिती असून अर्ज केलेल्या उमेदवाराचे गुणांकन कसे करायचे याचे निश्चय निकष निश्चित आहेत. त्यामुळे या भरती वशिलेबाजी करण्यास कुणालाही वाव नाही. राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध मागण्यांकरिता आक्रमक पवित्रा धारण करत मागील वर्षी मोठे आंदोलन केले. त्यात त्यांच्या अनेक मागण्या मान्य करत शासनाने राज्यातील ज्या काही तेरा हजार मिनी अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्या सेविकांचे श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाडी सेविका म्हणून मान्यता दिली. शिवाय तेरा हजार अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात घेतला. त्यानुसार आता ही भरती जिल्ह्यात सुरू झाली आहे. नगर जिल्ह्यात साडेपाच हजार अंगणवाड्या आहेत. त्यात अंगणवाडी सेविकांच्या एकूण पाच हजार तीनशे पंच्याहत्तर मंजूर पदापैकी दोनशे तेहतीस पदे रिक्त आहेत. तर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर मदतनीसांच्या मंजूर पदापैकी चार हजार सहाशे अठ्ठेचाळीस पदे भरलेली व सातशे सत्तावीस पदे रिक्त आहेत. अंगणवाडी मदतनीसांची निवड गावातील महिलांमधूनच होणार आहे. किमान अर्हता बारावी उत्तीर्ण ठेवण्यात आली आहे. कागदपत्राच्या आधारेच गुणांकन होते. यामध्ये मुलाखती होत नाहीत. कुणी ठरवले तरी वशिलेबाजी करता येत नाही. अशी होणार निवड. मदतनीस पदासाठी एकूण शंभर गुणांचे मूल्यांकन होणार आहे. याबाबत बारावीत ऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण असतील तर साठ गुणांकन होईल. याशिवाय उमेदवार पदवीधर, D Ed, B Ed, M S C I T धारक असेल तर अतिरिक्त गुण मिळतील. विधवा, अनाथ तसेच अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, मिनी अंगणवाडी सेविकांचा अनुभव असल्यास अशा विविध बाबीचे गुणांकन करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यासाठी उमेदवारांनी बारावी व बारावी उत्तीर्ण सर्व गुणपत्रके व्यवस्थित जोडावी. तसेच अर्जाची पोच घ्यावी. निवड ही पारदर्शकपणे होणार असल्याने भरतीसाठी कुणालाही अधिकारी कर्मचाऱ्यांना पैसे देण्याची गरज नाही. अशी मागणी केल्यास तक्रार करावी, असे आवाहन महिला व बालविकास विभागाने केले आहे.